हळद सोन्याहून मौल्यवान औषधी. हळद आपल्या स्वयंपाकघरातली सोन्याहून मौल्यवान औषधी. रोज सकाळी कोमट पाण्यात अर्धा चमचा हळद टाकून प्या. सूज कमी होईल, थकवा दूर जाईल आणि शरीरातली इम्युनिटी वाढेल. हळद आहे तुमचं घरगुती आयुर्वेदिक औषध. 1. शरीरातील सूज कमी करते. हळदीत कर्क्युमिन नावाचं घटक असतं, जे शरीरातली सूज कमी करतं. 2. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. रोज हळदीचं दूध प्यायल्याने सर्दी, ताप, खोकला टळतो. 3. जखमा, पुरळ, त्वचेचे रोग बरे करते. हळद अँटीबायोटिक आहे. ती चेहऱ्यावर लावल्यास पिंपल्स कमी होतात. 4. पचन सुधारते. जेवणात हळद घालणं पचनासाठी उपयुक्त आहे. 5. वजन कमी करण्यात मदत करते. हळदीचं पाणी बेली फॅट बर्न करायला मदत करतं. 6. सांधेदुखीवर फायदेशीर. गरम हळदीच्या तेलाने मालिश केल्यास सांधे मोकळे होतात. 7. त्वचा उजळवते. उटण्यात हळद टाकल्यास चेहऱ्याला नैसर्गिक चमक येते. 8. रक्तशुद्धी. हळद शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते.